दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संविधान लिहिण्यासाठी मित्रांनो 11 महिने 18 दिवस गेले. अशा महामानवाचं जेवढं करावं तेवढं कौतुक कमी आहे मित्रांनो. हॅलो फ्रेंड, कसे आहेत? तर मी चवदार तळ्यावरती आलेलो आहे. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. तर ह्या चवदार तळ्यावरचे मी काही दृश्य तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तरी तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईबर करा आणि कमेंट करा आणि लाईक करून नक्कीच सांगा. तर चला तर पाहूया आपण. तर तुम्ही बघू शकता, आपल्या भारताला संविधान मिळवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप कष्ट घेतलेलं आहे मित्रांनो. तर ते संविधान कधी मिळालं आणि ते तुम्ही पाहू शकताय. 26 नोव्हेंबर 1949 रोजी आग्रहित करण्यात आलं आहे आणि तुम्ही पाहू शकता, सर्व संविधानचे जे कायदे आहेत ते बाबासाहेबांनी आपल्याला व आपल्या देशासाठी त्यांनी हे खूप कष्ट घेतलं आणि ते पाहण्यासाठी आम्ही आज येथे चवदार तळ्यावरती आलेलो आहे. तर चला तर पाहूया. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. तर मी घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चवदार तळ्यावर आलेलो आहे. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की बघा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव आहे Bharat Mane 41. तर मी हा व्हिडिओ यूट्यूबवरती टाकणार आहे, तरी नक्की हा व्हिडिओ बघा. खूप छानसं असं त्या चवदार तळ्यावरचे जे काही गोष्टी आहेत मी ह्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे, तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ बघा आणि हा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईबर करा. चला तर पाहूया आपण. तर मी चवदार तळ्यावरती आलेलो आहे.
खूप छानशी मूर्ती भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची तुम्ही बघू शकता मित्रांनो. डोळ्याचं पारणं फेडणारी ही मूर्ती आहे. इथे तुम्ही पाहू शकता, हा संघर्ष केवळ पाण्यासाठी नसून मानवी मूलभूत हक्कासाठी आहे. खूप छानसं असे दृश्य इथं चवदार तळ्यावरती आहेत. जेवढं करावं तेवढं कौतुक ह्या महामानवाचं कमी आहे. मलाच नसून आपल्या देशाला गर्व आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बघा मित्रांनो, खूप छानसे दृश्य, खूप छानसा असं प्रतिमा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची इथे आहे. आपल्या देशाला संविधान लिहिण्यासाठी त्यांनी खूप कष्ट घेतले. अशा महामानवाचं जेवढं करावं तेवढं कौतुक शब्दामध्ये नाही करता येणार मित्रांनो. तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलचं नाव आहे Bharat Mane 41. तर चला मित्रांनो, अजून बघूया आपण सभागृहामध्ये जाऊया. तर तुम्ही बघू शकता, भारतीय स्वतंत्र चळवळीत महाडमध्ये ज्या स्वतंत्र सैनिकांनी सहभाग घेतला आणि कारावास भोगला त्या सन्मानांची नावं आपण इथं पाहू शकता. सलाम करतो त्या सर्व सैनिकांना.